तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
शिरोळ तालुक्यातील नवीन नोंदणी झालेल्या 13 प्राथमिक दूध संस्थांना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य यांच्या उपस्थितीत गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळने प्राथमिक दूध संस्था व दूध उत्पादक केंद्रबिंदू मानून त्यांच्या हिताचा कारभार केला असून प्राथमिक दूध संस्था पदाधिकारी यांनी संस्था व दूध उत्पादकांचे हित समोर ठेवून कारभार करावा. तसेच संघाच्या विविध योजना, सेवा सुविधांचा दूध उत्पादकांनी लाभ घेऊन संघाच्या म्हैस दूध वाढीसाठी दूध संस्थांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा सत्कार नूतन दूध संस्था प्रतिनिधींच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, सागर माने कवठेसार, प्रदीप उलागडे अकिवाड, सचिन पाटील दोनोळी, शक्ती पाटील उदगाव, सागर हेरवाड तेरवाड, सुनील आळते दत्तवाड, राजेश खोत शिवनाकवाडी, सुरेश सावंत चिंचवाड व गोकुळचे सहाय्यक दूध संकलन अधिकारी मुकुंद पाटील, सिनियर विस्तार सुपरवायझर सुहास डोंगळे तसेच विविध दूध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, Kolhapur.
Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.